दिवाळीच्या दुसऱ्या दिवसाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ही सकाळची रांगोळी सेजलने काढली, कारण कामाचा भरपूर लोड होता, फराळ बनवायचं होतं, दिवसभराची तया मुलांची धावपळ, परत स्वयंपाक, भरपूर गोंधळ होता. आईंनी आणि मी आम्ही दोघींनी चुलीवर स्वयंपाक करायचा डिसाईड केला.
ही आहे सेजल आपली. तिच्या बघा ह्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या <laughs> कशी बघती आहे लब्बाड.
त्यासोबतच आईंनी का शंकरपाळ्यांची तयारी केली. मी तिथे लाडू तेल उकळत होतं, ते लाडूची तयारी करायची होती. करंजीचं आणि चकलीचं पीठ मळून ठेवलं होतं, सो ते सुद्धा आम्हाला आजच्या दिवसातच करायचं होतं. उद्या लक्ष्मीपूजन, उद्यासाठी जास्त गडबड नव्हती ठेवायची, सो त्यामुळे आज जेवढं जमेल तेवढं करायचं असं ठरवलं होतं.
शंकरपाळ्या.
भरपूर व्हिडिओज काढल्या होत्या, पण मुलांकडून चुकून त्या डिलीट झाल्या, त्यामुळे त्या व्हिडिओज मी तुम्हाला आज नाही दाखवू शकत आहे.
हा, या तू बनवल्या छोट्या छोट्या पोळपाटावरती.
पण आईंनी स्वयंपाक करताना ज्या गाणी गायली, जी ओव्या गायल्या, त्या तुम्हाला मी नक्की ऐकवणार आहे.
भंडारी डोंगरावरी गतीत रागुनी केली कोप, रागुनी केली कोप गतीत, रागुनी केली कोप.
त्या ऐका आणि कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
भंडारी डोंगरावरी ग असा. अगं बाई, चुकलं काय? तुका वैकुंठी झाला गप, वैकुंठी झाला गप ग, तुका वैकुंठी झाला गप.
मला पण येते गाणं, पण पूर्ण विसरले.
आली कळशी देटक गपली कडगरामवाडी, कडगरामवाडी नमदी नादती भीमालाळी, नांदती भीमालाळी गतीत, नांदती भीमालाळी.
पहिलं
अरुण्यवनामंदी गवडा गटुळ्या पानाईचा, गटुळ्या पानाईचा गवड, गटुळ्या पानाईचा.
का?
शीतल काही ठाऊ गरावण कपटी मानाईचा, कपटी मानाईचा गरावण कपटी मानाईचा.
हे पूर्ण संपवलं, मला पाहिजे.